रक्षक प्रदेशाच्या वतीने कराड कृष्णा पुलावरती जाळी संरक्षण जाळी बसवावी या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. त्या दरम्यान कालची एक दुर्दैव घटना घडली. तिथल्या एका महिलेने तिथनं उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. प्रसंगावधान राखून तिथल्या चार पाच युवकांनी तिच्या पाठोपाठ उड्या मारल्या म्हणून ती महिला वाचली. त्या घटनेनुसार सगळं कराड हळहळलं. माननीय सुशीलदादा मोजर यांच्या माध्यमातून महाराज साहेबांनी तिथले जे संबंधित अधिकारी आहेत, चीफ इंजिनियर आहेत मिनिस्ट्रीची, तर त्यांच्यावरती त्यांनी तात्काळ सूचना दिल्या की संरक्षण जाळी बसवण्याचे प्रस्ताव तात्काळ मंजूर करा आणि त्या संदर्भातलं पत्र उपोषणकर्त्यांना द्या. माननीय नगराध्यक्षांनी पालकमंत्र्यांच्या माध्यमातून सुद्धा पालकमंत्र्यांनी त्या अधिकाऱ्यांना सूचना केल्या व आपले कराडचे आमदार, कराड दक्षिण विधानसभेचे आमदार माननीय अतुलबाबा भोसले हेही काल रात्री उपोषणस्थळी भेट देऊन त्यांनी तिथले संबंधित अधिकाऱ्याला मीडियाच्या समोर फोन लावून स्पीकर ऑन करून त्यांनी सांगितले की बाबा संरक्षण जाळी तात्काळ बसवावी म्हणून. त्याही अधिकाऱ्यांनी सांगितले की खालच्या अधिकाऱ्यांना आम्ही काम करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, परंतु जे आपले कोल्हापूर विभागाचे कार्यकारी अभियंता महाजन साहेब आहेत त्यांच्याशी संपर्क झाला असता ते म्हणतात की प्रस्ताव अजून मंजूर झालेला नाहीये, काम कधी सुरू होईल माहित नाहीये, अजून महिना ते दीड महिना लागेल. जर आमदार साहेबांना एक उत्तर देतात म्हणजे ही कसली ही बनवाबनवी चालल्या, हे कसले म्हणजे अशा जे कराड शहरामध्ये उडी मारून त्या पुलावरून कितीतरी आतापर्यंत बळी गेलेत, या अशा अधिकाऱ्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये, तरी तरी अशा अधिकाऱ्याचा निषेध करतो व त्याच्यावर सर्व मनुष्याचा गुन्हा दाखल करावा म्हणून दिवसभर पत्र दिलेले आहे. आम्ही उद्या जरपर्यंत जर ठोस निवेदन पत्र आपण जर लेखी पत्र नाही मिळालं तर रक्षक प्रदेशांचे मावळे कराडच्या त्या कृष्णा पुलावरून उड्या मारून आंदोलन करणार, एवढं सांगतो. जय maharashtra.